मार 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 मार.
घे रे.
नाही रे, मला नको.
तुला माझा नाही आवडत?
नाही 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 आवडत.
बाजूवाल्याचा?
गब्बस त्या गांडीत माझ्या माझ्या लंड. मला हात लाव ना.
अरे किती उशीर, जा बॅग घेऊन ये, गाडी थांबल्या.
आलो आलो.
ओ, कुठे चाललाय?
अगं, कुंभ मेळायला चालली.
काय करणार आहे तिथं जाऊन?
अगं, तिथे जाऊन नदीत आंघोळ केली की नाही, सगळे पाप धुवून जातात.
बर बर, जावा. खरं मला सांगून जायची तुम्ही काय काय पापा केल्यात ती.
आणि मगच जायचं इथनं.
राहू दे बाय, नाही जात.
ऐक ना, मी माझ्या बेस्टी सोबत पार्टीला जाऊ?
प्लॅन रेडीच आहे वाटतं. परमिशन तरी कशाला घ्यायला आलीस? जा ना तिकडेच बोंबलस, तिच्याकडेच राहा, तिच्यासोबत संसार कर, लग्न कर तिच्यासोबत. माझ्यासोबत कशाला थांबलीस? जावा ना, पार्टी करा, दारू प्या, बिड्या फुका, गांजा मारा, बरबाद व्हा, पेल्विस खराब करून टाका आपण.
अरे तसं नाही रे.
अरे आहो म्हणायचं.
अहो तसं नाही, नॉर्मल पार्टी आहे ही.
पार्टी करायची तुला? या, आपण पार्टी करू, पार्टी करू, पार्टी. झाली आली मज्जा. आणि तुझ्या त्या बेस्टी सोबत राहत नको जाऊ. तिला बघितलं होतं वॉटर्स मध्ये मी ढुंगणं हलवत नाचत होती. आणि रेडी कुठली शी.
अहो त्याला ट्वर्किंग म्हणतात.
पण तुम्ही काय करत होता तिथे?
मावशीची गाणी.
तू मला उलटा प्रश्न विचारतेस? हा, पुरुषांना कामं असतात, कामं असतात पुरुषांना. काही गरज नाही पार्टी बिर्टी करायची.
ठीक आहे, नाही जात. पण तुम्ही म्हटलं म्हणून मी आज कुर्ती घालून आले. कशी दिसते मी?
एक मिनिट. तो काका, जरा पेन देता का तुमचा? हा, thank you. हा, आता छान दिसतेस. कसं आहे, नागडं कपाळ बघायला आवडत नाही मला. बिंदी लावत जा.
Thank you.
Thank you काय, पप्पी दे चल.